मी मुंबईतील एका छोट्याशा फ्लॅटमध्ये एक सामान्य गृहिणी म्हणून जगत होते. संसाराच्या रहाटगाडग्यात अडकूनही माझ्या मनात कुठेतरी एक अनामिक शांततेची, प्रेमाच्या नाजूक स्पर्शाची हुरहुर होती. माझे पती खूप मेहनती, पण त्यांच्या उत्पन्नाने आमच्या गरजांची फक्त तोंड भरायची. जीवन थोडक्यात चालले होते, पण मनात रिकामपणाची एक उबगलेली खोली होती, जी भरून काढण्यासाठी मी नेहमी आसुसलेली असे. ती रिकामी जागा एका अनामिक ओढीने भरून निघण्याची वाट पाहत होती, जशी कोरडी धरती पावसाची वाट पाहते. एक दिवस अचानकच आर्थिक संकट उभे राहिले. पतीला मोठ्या रकमेची गरज होती आणि माझ्याकडे कोणताही मार्ग नव्हता. शेवटी मी शेजाऱ्यांकडे, रमेशकडे मदतीची याचना केली. रमेश नेहमी सौम्य बोलणारा, समजूतदार वाटणारा माणूस होता. जेव्हा मी त्याच्यासमोर माझी अडचण मांडली, तेव्हा त्याच्या डोळ्यात सहवेदना होती की काहीतरी वेगळेच. त्याने माझ्याकडे पाहिले, त्याच्या नजरेत एक प्रकारची हळूवारता होती, जी मी यापूर्वी कधी अनुभवली नव्हती. तो म्हणाला, तुमच्यासारख्या प्रामाणिक स्त्रीसाठी मदत करणं ही माझी जबाबदारी आहे. त्याच्या त्या बोलण्यामागे काहीतरी वेगळेच होते. एक ओढ, एक भावना, की अजून काहीतरी गूढ. पण त्या क्षणी त्याच्या शब्दांनी मला एक अनामिक आधार दिला. काही दिवसांनी रमेश आमच्या घरी आला. मला वाटलं पैसे मागायला आला असेल, पण त्याचे डोळे काही वेगळंच सांगत होते. तो शांतपणे जवळ आला, त्याचे हात माझ्या खांद्यावर ठेवले आणि माझ्या डोळ्यात खोलवर बघत राहिला. क्षणभर सगळं स्थिर झालं. त्याचा स्पर्श अंगावरून विजेसारखा गेला, जणू काही माझ्या आतपर्यंत काहीतरी जागृत झाले. त्याच्या स्पर्शाने माझ्या शरीरात एक गोड शीळ वाजली. तो कुजबुजला, मी मदत केली कारण मला फक्त तुमचं भलं हवं आहे आणि तुमचं हसू परत पाहायचं आहे. त्याचे शब्द माझ्या कानात घुमले आणि माझ्या आत्म्याला स्पर्शून गेले. त्या मिठीने माझ्या मनातील बंद दरवाजे उघडले खरे, पण त्याचबरोबर एक अव्यक्त शंकाही मनात रुजली. माझ्या शरीरावर शहारे उमटले आणि हृदय एक नवा ठोका चुकलं. हे प्रेम होतं की फक्त एक खेळी? त्याच्या मिठीत मला सुरक्षित वाटले, पण त्याचबरोबर एक अनामिक धाकधूकही होती. उत्कट क्षण आणि प्रेमाचा गंध, पण एक अदृश्य धागा.
त्या दिवसानंतर आमच्या भेटी नियमित झाल्या. आम्ही कधी त्याच्या बाल्कनीत कॉफी घेत बसायचो, कधी समुद्रकिनाऱ्यावर हातात हात घालून चालायचो. त्याचा स्पर्श हळूहळू माझ्या त्वचेवर रुजत गेला, माझ्या रोमरोमात एक नवी संवेदना जागृत करत होता. एका संध्याकाळी समुद्राच्या लाटांच्या साक्षीने त्याने माझे केस हळुवारपणे मागे सरकवत माझ्या कपाळावर एक नाजूक चुंबन दिलं. त्या स्पर्शात एक अद्वितीय ओलावा होता, प्रेमाचा, काळजीचा आणि एक खोल उत्कटतेचा. त्याच्या ओठांचा स्पर्श माझ्या कपाळावर रेंगाळला आणि माझ्या डोळ्यातून नकळत अश्रू आले. हे अश्रू सुखाचे होते की भीतीचे, हे मलाही कळत नव्हते. तू मला अधुरी वाटतेस, तो म्हणाला. त्याचा आवाज मादक होता, पण तुझ्या स्पर्शाने मी पूर्ण होतो. त्याचे शब्द गोड होते, पण त्याच्या नजरेत एक अस्पष्ट, न समजण्यासारखा भाव होता, जो मला अस्वस्थ करत होता. त्याच्या जवळ असूनही एक अनामिक अंतर मला जाणवत होते. एक दिवस पावसाच्या सरांमध्ये आम्ही एका झाडाखाली आश्रय घेत होतो. त्याने माझे हात हातात घेतले आणि त्याच्या उबदार स्पर्शात माझे सारे अपराधगंड विरघळले. त्याच्या बोटांनी माझ्या हातावर हळुवारपणे स्पर्श केला, जणू काही तो माझ्या अस्तित्वाचा शोध घेत होता. मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो, तो म्हणाला. त्याचा आवाज थरथरत होता. तुझ्या प्रत्येक श्वासात मला स्वतःच अस्तित्व जाणवतं. मी त्याच्या मिठीत शिरले. त्याच्या हृदयाची धडधड माझ्या अंगात उतरली, जणू काही आमची दोन हृदये एक ताल धरू लागली होती. त्या रात्री पावसाच्या पटपाटव्यात आम्ही एकमेकांच्या कुशीत विसावलो, प्रेमात, उत्कटतेत आणि एकमेकांतील शांततेत हरवले. त्याच्या श्वासात मला माझ्या अस्तित्वाचा गंध जाणवला आणि मी त्याच्या मिठीत स्वतःला पूर्णतः विसरून गेले. पण माझ्या मनात एका अदृश्य धाग्याची जाणीव कायम होती, जो मला या स्वप्नातून कधीही बाहेर खेचू शकतो. मी शेवटी निर्णय घेतला. मी रमेशला माझ्या भावना सांगितल्या की मी त्याच्या प्रेमात आकंठ बुडाले आहे. आम्ही दोघांनी एका नव्या आयुष्याची स्वप्ने रंगवायला सुरुवात केली. तो मला त्याच्या मिठीत घेत म्हणाला, तू मला पूर्ण करतेस. पण स्वप्नाच्या या रंगीत दुनियेला अचानक एक धक्का बसला. त्या दिवशी सकाळी दारावर वाजलं. मी उघडलं आणि समोर माझा पती आणि त्याच्या हातात घटस्फोटाची नोटीस. त्याच्या डोळ्यात फक्त एकच भावना, विश्वासघात.
पण त्याहीपेक्षा धक्कादायक गोष्ट म्हणजे रमेश माझ्या शेजारी उभा होता, पण त्याचे डोळे पूर्णपणे निर्विकार होते, जणू काही हे सगळे त्याला अपेक्षितच होते. माझ्या पतीच्या हातात घटस्फोटाची नोटीस कशी आली आणि रमेशचा यात काय संबंध, हे मला काही केल्या कळत नव्हते. एक थंडगार भीतीने माझ्या मनात घर केले. रमेशच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य उमटले. आता तू माझी झालीस, तो कुजबुजला. त्याच्या आवाजात एक विचित्र प्रकारचा अधिकार होता. माझं स्वप्न जरी भंगलं असलं तरी रमेशसोबतचे क्षण, त्याचे प्रेमळ शब्द, त्याचा हळुवार स्पर्श हे सर्व माझ्या आत खोलवर रुजले होते. हे प्रेम समाजाच्या चौकटीत बसत नसलं तरी ते खरे होतं. पण त्या क्षणी मला एक भीती वाटू लागली होती. रमेशचा खरा चेहरा काय होता? त्याने केलेली मदत, त्याचे प्रेम हे खरे होते की केवळ एका मोठ्या खेळाचा भाग? माझ्या आयुष्यात अचानक आलेल्या या वादळामागे त्याचे काहीतरी गुप्त हेतू होते का? मला कळत नव्हतं की मी ह्या प्रेमात होते की एका क्रूर सापळ्यात अडकले होते. माझ्या मनात अजूनही प्रश्न आहेत आणि रमेशच्या निर्विकार चेहऱ्याने त्या प्रश्नांना आणखीनच गर्द केले आहे. तुम्हाला काय वाटतं, हे प्रेम होतं की एक कपट होतं? कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.